Hello, good morning मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी Kuldip patil, नवीनच यूट्यूब चॅनल चालू केला आहे आताच. Kuldip patil vlogs म्हणून चॅनलचं नाव आहे. तर दुसरं जाणार आहेत वणीला आणि तिसरं आम्ही जाणार आहे ते म्हणजे माझी फेवरेट प्लेस शिर्डीला जाणार आहेत. तर तुम्हाला पण घेऊन जातो. आता आम्ही आहेत पेट्रोल पंपवरती, कारण CNG भरत आहेत कारमध्ये, पूर्ण फॅमिली आहे. तर आता आम्ही आहोत सप्तशृंगीच्या घाटामध्ये. तुम्हाला पूर्ण घाट दाखवतो. 10 किलोमीटरचा घाट आहे पूर्ण, पूर्णच्या पूर्ण घाट दाखवतो बघा.
इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे. ओ, ओ, ओ. इलाही मेरा जी आए आए.
Finally आपण पोहोचलेलो आहेत सप्तशृंगी गडावरती. तेवढंच आता सप्तशृंगी मंदिरावर मध्ये जायचं आहे, तर जाऊन या आपण आता बघूया. रोपवेने जाणार आहे. काय होतं काय? ए चल ना. अहो बघा, आशिक वेडा, आशिक दिवाना. काय रे, फर्स्ट टाइम ना? चला मग, माझा पण फर्स्ट टाइम आहे, सर्वांचाच फर्स्ट टाइम आहे. मम्मी, पप्पा, दीदी, आजी, मी, मृणाल, सर्वांचं.
नाही, माझा आहे.
पप्पाचं आहे, पप्पाचं आहे, पप्पाचं आहे.
दुसऱ्यांदा.
बाकी आमचं सर्वांचं फर्स्ट टाइम. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हेच तर बघायला आलो होतो आम्ही. इथंच जायचं आपल्याला. फक्त रीलमध्ये बघितलं होतं, फक्त रीलमध्ये बघितलं आणि व्हिडिओमध्ये बघितलं. पर्सनली म्हणजे असं जायचं होतं म्हणून चला बघूया. बघूनच एवढं भारी वाटतं तर काय. हा हा, जाऊ ना तिथे. चला चला चला. हे बघा, ह्याच्यातनं जायचं आपल्याला, ह्याच्यातनं जायचं आपल्याला, ह्याला जायचं आहे बघा. बस बोलतात त्याला, बस. ह्याच्यावरती जाऊया. तिकडनं हे करायचं वाटतं.
तिकीट इथनं घ्यायचं आहे. हो जा पप्पा ना, तुझा जाऊन ये. टोटल 6.
नाही त्यांचा
6 घे ना तू, 6 आणि भाऊजीचं एक 7.
100 रुपये दे रे भाऊ.
काय स्माईल आहे ना मित्रांनो, बघा स्माईल बघा, बघा बघा बघा. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये. चला मित्रांनो, let's go, जाऊया वरती. इकडनंच जायचं. चालू आहे सर. 6 6. हा चला ना. कोणती पाठवतो ना. तर चला मित्रांनो, आपण आता रोपवेने जाणार आहोत. हो, रोपवे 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 रोपवे. बघा खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी. पण इथे तर गर्दी नाही दिसत मित्रांनो. मध्ये असेल, वरती असेल तर बघायला लागेल. इथे तर नाही माहीत, बघू वरती. फर्स्ट टाइम आहे, आता काय माहिती नाही एवढं. अजून चालू नाही केलं तरी सबस्क्राईब केलं तरी चालेल. काय तो सांगतो चॅनलचं नाव काय? तो सांगतो चॅनलचं नाव काय? हा हा, तो बोलतो चॅनलचं नाव काय? मी बोला अजून चालू नाही केलं. जस्ट व्हिडिओ. हां, यूट्यूब चॅनलचं सांगू का? चॅनलचं नाव Kuldip Patil vlogs. Kuldip Patil vlogs. काय? Kuldip Patil vlogs. Kuldip Patil B V येतो, बी बी पण येतो, व्ही पण येतो. व्लॉग कोणतं? केपी नको, ते शॉर्ट फॉर्म पडेल. चपला काढून जायचे आहेत. चपला काढायचे तसं हो ना.
तो बोलला ना स्टँड आहे तर.
चपला काढा ना, इथेच काढा ना. बोल.
नंतर येतील तेव्हा.
क्या हो गया? तिकीट दिखाना है.
तो तिकडे स्टँड होता वाटतं, तो स्टँड होता तोच वाटतं. चालेल चालेल चालेल, येतील तेव्हा.
नाही चालेल, इथेच काढू ना. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो. बघा बस, त्याच्यामधनं जाणार आहेत मध्ये. बघा मेंबर बसलेत. नको ना, आपण इकडनंच काढू ना अशी मस्त. चला, गाडी चालली आता आमची बस, उडती बस.
ती बस.
इथे बसच बोलतात या रोपवेला.
हो का?
हो, साहिल दादा बोलला बस, रोपवे बोलतो.
विचारू.
बघा अशी आहे बघा, बघा लास्टपर्यंत आहे. इथे पण सीट्स आहेत, इथे मागे पण आहे बघा.
चल ना मग.
एसी पण आहे इथे. हे बघा एसी पण आहे. एवढं म्हणजे प्रोफेशनल आहे एसी पण. अरे एसी पण आहे.
चल.
चला, गेट बंद झालेला आहे, आता जाऊया दर्शनाला बस नाही. चला.
आजीला सवय असेल, आजी गेले नाही का?
कुठे?
आजी रोपवेने गेली नाही का?
अरे
आपण एकदा इथे गेलेलो तेव्हा आपण गेलेलो रोपवेला, जीवदानीला गेलेलो तेव्हा पण गेलेलो कधी?
आहे बघा, आहे बघा.
तेव्हा अशी नव्हती, पण ते असे डबे होते हलणारे.
कुठे?
त्या साईडनं ना
तिकडं दिसतंय का? इकडं आहे मेन. हे बघा, आपल्याला इथे जायचंय आता. पोहोचला पण लगेच, एवढा काही पण नाही. चालत चालत तिकडनं जायचं होतं ते पण तिथनं चालत जायचंय तसं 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 वरती.
असं तर जास्त नाही मी चालत, म्हणजे आजी असेल.
जास्त नाही मॅन मित्रांनो, चालत पण एवढं जास्त काय नाही मॅन. नुसतं आम्ही बसणार आहे, पण मजा आली. एक फिलिंग काय नवीन नवीन काय तर. मी तर फर्स्ट टाइम आहे असं बसायला. तू रे? हा नाही, रोपेला रोपेला नाही नाही, माझा फर्स्ट टाइम आहे.
नाही, एकदा मी गेलेले जीवदानीला, जीवदानीला एकदा गेलेले, रोपवेने गेले मी.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त, कडक कडक वाला, तगडा तगडा. चला पोचले ते बघा, पोचले आम्ही, पोचले. एक मिनिटाचा पण नाही मित्र होतोय, एक मिनिटाचा पण नाही.
120 रुपये घेतले. अरे उतरण्यासाठी पण आहे सेकंदचे, 120.
तिकीट पण तेवढं का नाही, 120 रुपये म्हणजे नथिंग. 120 रुपये तिकीट ठीक आहे तरी पण चालेल.
पण उतरताना पण आहे ना आपल्याला, उतरताना पण आहे.
हा तिकडं कुठं? इकडनं उतरायचं, इकडनं इकडनं.
इथून
चला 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 चला.
तिला घ्या दे, चल ना.
कोण
काय नाही मग चल.
तुम्ही? चला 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 चला. गर्दी नाही पाहिजे का? काय काय रे मोरा, गर्दी नाही पाहिजे का?
त्या साईडनं जाऊ का? जाऊ शकतो ते का आरामशीर आहे. तुला काय जाऊ तू?
नाही, तिथून असेल.
हा.
माझा फोन आहे तुझ्याजवळ.
हो, आहे ना. तुला सांगतो, घेऊन टाक तू पण मस्त न्यू. हा, तू घेणार होती, काय झालं?
सध्या आता खर्च आहे.
मी पण आहे. तर आता इथे कुठं जायचंय ते पण ना माहिती. त्या साईडला जायचं काय? हे बघ मंदिराकडे, इथे इथे. हे काय मंदिराकडे इथे आहे ना.
बनवणार तरी
ए मित्रांनो, 1.5 तास वेट करून, म्हणजे लाईनीत उभं राहून शेवटी पोहोचले आहेत. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला मुखदर्शन करवतो मी, कारण मध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. तो दाखवतो, थांबा. इथनंच देऊ शकतो, कारण दरवाजाच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही मिळत, तर इथेच देऊ शकतो. बघा, बघून घ्या. फायनली 1.5 तासाच्या वेट नंतर लाईनीत राहून दर्शन घेतलं होता. नंतर भेटतो खालती पोहोचल्यावर. दर्शन घेतलेलं आहे आणि आता परत चाललो आहे खालती. बसची वाट बघत, बस, रोप बस. हे बघा आले, दाखवतो. अरे
हे दाबायचं ना, हे दाबून नाही आहे व्हिडिओला.
हे बघा आले रोप बस.
खाली चाल ना.
ह्याच्यामध्ये जाणार आहेत आम्ही रोप बसमध्ये.
खाली चाल ना.
हे बघा, पप्पा पण शूटिंग करत आहेत. खूप आवड आहे ना शूटिंगची पप्पांना पण. वा वा, मृणाल तू करत आहे. हे बघा आली, ए काढ. हे बघा बस आली, रोप बस, रोप बस. ह्याच्यामध्ये जाणार आहेत.
शेवटचा रे.
नाही नाही, जाईल ना खालती. बोला काय नुसतं पण नाही, ते वरती जातो म्हणून कशासाठी. तू काय, तू पण ब्लॉग शूट करत आहे काय? तू पण ब्लॉग शूट करत आहे काय? हा, चला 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 चला, आले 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 मित्रांनो, आले. ह्याच्यामध्येच जायचं आपल्या, ह्याच्यामध्येच जायचं आहे. चला, अरे चला लवकर लवकर लवकर.
देवाच्या काळात. थांबा ना, थांबा.
विंडो सीट का खोला ना, असं का? एक एक हा हुशार आहे, पेलवान नुसताच बनवलाय का? चला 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 चला, लवकर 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 लवकर. ए त्या साईडला सर, त्या साईडला दे त्यांना, बसून दे.
ये ग प्रांजल, आणि ये. थांब बेटा, आईले बसू दे. ये बाई, आईले थोडं साय जागा.
हा? फोटो काढू सर. व्हिडिओ परत बघू आपण बस मधनं. हे बघा, हे बघा, हे बघा मृणाल, ही बघा माकडे आमची. हे बघा घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी खास व्ह्यू मस्त आहे इथे, कारण घाटामधनं पण आता आम्ही आलो ना तेव्हा पण व्ह्यू पण मस्त होता. आता तुम्हाला जाताना दाखवतो मी घाटाचा. ही बघा, ही परत वरती झाली दुसरी बस, हो बस. हे बघा ते व्ह्यू मस्त आहे. ते जे डोंगर आहेत ना, ते तिथे डोंगर आहेत ना, ते मस्त व्ह्यू आहे, खूप चांगले आहेत. तिथे तलाव सुद्धा आहे एक चांगला वाला आहे मस्त. तर आता खालती कारमध्ये जाताना तुम्हाला घाट उतरताना मी दाखवेल, कारण असा भारी व्ह्यू आहे ना तिथे, एकदम भारी. तर तो दाखवेल मी तुम्हाला. आता पोचले आम्ही, उतरतो मस्त. बघा कसे उतरतात ते. आम्ही, तुम्ही उतरले नसणार, आम्ही उतरतात. <laughs>
पाठवते मला.
चला चला चला,
हो हो, माहिती आहे, ठेवतो ना.
हळू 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 हळू, बस बस. नाही अजून खालती जाणार आहे का? पोचले ना बाबा ना, अजून का, अजून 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 खालती. हा आता थांबे, हे वाले हे वाले बोला ना. चला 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 चला. हे बघा दादा उतरले आहेत परत. आता खालती जाऊ कारमध्ये, थोडं जेवू. काय काय खाल्लं नाही मी सकाळपासून. आलंय बघा, चला सर्व आले, मम्मी पप्पा आजी. ते कुठे गेले? हे बघा दोघं पंटर लोक, मृणाल आणि कादंबरी. हो. काय नाही ना दिसणार याच्यामध्ये, तिथे पुढे जाऊन करावं लागेल. काय दिसणार आहे तिथे? हे बघा पप्पा पण ब्लॉग शूट करत आहेत. पप्पाला पण ब्लॉग शूट करत वेळ लागलाय. काय गे, माझ्याकडे आहे, माझेच व्हिडिओ टाका तुम्ही. दिसलं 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 दिसलं. तर आता आम्ही चाललोय शिर्डीला, गाडीमध्ये जात, पण एक व्ह्यू दाखवतो. हे बघा, किती भारी आहे ना सूर्याचा मावळताना. बीचवरनं खूप वेळा बघितलाय, पण आता अशा कुठे बोलतात आपण ते, हां, डोंगराळ भागात ना, डोंगराळ भागात फर्स्ट टाइम बघत आहे असा मावळताना सूर्य. वा, वा. खूप मस्त, खूप मस्त. तर भेटू शिर्डीला पोहोचतात. अजून 60 किलोमीटर बाकी आहे, म्हणजे रात्रच होईल. Bye bye.
आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी.
हे गाड्या वगैरे ओळखतात बाहेरचे येणारे.
हा मित्रांनो, फायनली पोहोचलेल्या शिर्डीला आम्ही. हे बघा शिर्डी साई मंदिर, इकडनं एंट्रन्स. दरवर्षी पण आपण खाली आहे यावेळेस. उद्याला बघू किती गर्दी असेल किती नाही ते. चला, फायनली पोहोचलेले ते. बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, हेच हेच बघायचं आहे दरवर्षी, हेच. हा हा, थोडीशी झलक आली, थोडीशी झलक रे. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे शिर्डीला. रूम पण घेतलेला आहे आणि आता रूममध्येच आहे. हे बघा, तुम्ही रूम बघू शकता. रूम आहे, तर रूममध्येच आहेत. मस्त आरामसे पोचू आता. मस्त उद्या उठू, उद्या उठू, फ्रेश होऊ. सकाळी काका नदीला जायचा प्लॅन आहे आमचा. तर बघूया, 3 वाजता उठायला लागेल, सकाळी लवकर उठायला लागेल. 2 रूम घेतले, एक वरती आहे थर्ड फ्लोअरला, हा फर्स्ट फ्लोअरला. तर इथे आम्ही तिघेजण असणार आहेत, मृणाल, मी ना सायला, मी, मम्मी, पप्पा, आजी आणि दीदी वरती वरच्या रूममध्ये. आम्ही मोठा आहे, हा छोटा आहे, आमच्या तिघांसाठी बरं आहे. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, good night. Video बघा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. So bye bye.